नमस्ते मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर ज्याचं नाव आहे घरपरपंचा. अं, दोन चार दिवस झालं घरात कालवणाला काहीच नव्हतं, माळवं सगळं संपलं होतं आणि बायकोची सारखी मागं किरकिर होती, कारभारी कालवणाला काही नाही, कारभारी कालवणालाच काही नाही. तर मग एकदाची आलो घेऊन मी पण कालवणाला.
हम्म.
आता बघ तूच काय काय आणलंय ते बघ. कारभारने सांग बरं काय काय आणलंय मी.
अहो ही बघा, ही शेवग्याची शेंगा आणली ते लांबची उंच काय ते मोठं नीट.
शेवग्याची शेंग,
आणि ही हरभऱ्याची भाजी आहे वाळलेली.
हो हरभऱ्याची भाजी मला आवडते.
हे आहे पालक, पालक मग काय दुसरं आहे हो? पालकच आहे याच्यात.
हा
काही माझ्या आवडीचं कलिंगड आणलं बघा, उचलता उचल ना मला.
कलिंगा बायकोसाठी आणला वानवळा उन्हाळ्याचा. हा
हे टमाटे येते वाल्या पातीचं कांद.
पात मोकळी छान लागते का नाही का
हो मला लय आवडते बघा पात.
मंडळी? पात कोणा कोणाला आवडते कमेंट करून सांगा बरं का. पात पण आणली.
आणि वांगी, वांगी किती छान आहे ते,
वा काटाळ वांग.
वांग्यासारखी वांगी दिसते,
हा कसली वांगी आहे ती म्हणली?
काटाळ वांगी
आणि वांग्यासारखी वांगी म्हणली काय? वांगे काय डुप्लिकेट असते काय?
लय छान दिसते,
हो छान दिसते ती, खायला पण छानच लागतं वांग, खारं वांग ना.
मला लय आवडते. हो अद्रक बरं आणलं बाया, संपलं होतं अद्रक,
वा सर्वे काही आनंदी आनंद आहे,
मग अद्रक आणलंय संपोस तर मला घरातलं अद्रक संपलं का नाही लय वाईट वाटत.
करमत नाही तुला, आहे का नाही?
मग मग अद्रक संपले असं वाटतं मला.
वाईट वाटत. अद्रक, टमाटी, कोबी, अजून
टमाटे बी संपली होती.
पात
आता हे त्याच्यात फ्रीजमध्ये ठेवायचं सगळं माळ.
और कुछ
हम्म आणि फ्लावर कोबी,
फुलवरा.
हेच फ्लावर कोबी, फ्लावर
होय का? मी फुलवराच म्हणतोय त्याला. छान, मस्त मस्त.
आणि कोबी.
कसं वाटलं एकदाशी बायकोची हुरहुर मिटली का नाही जीवाची?
मग बरं वाटलं.
कालवणाला नाही, कालवणाला नाही.
आता हे सगळं फ्रीजमध्ये भरून ठेवायचंय, नाहीतर काय होतंय आता उन्हानं उन्हाळा लागल्यामुळे सगळे माळवती होत आहे.
तुला खायला काय आणलं?
आणि काही इथं समोसा आणले तर बघा खायला.
हो समोसा. म्हणजे पूजानं सांगितलं होतं कलिंगड, यशनं सांगितलं होतं समोसा, आणि दर्शननं सांगितलेलं गुलाबजाम. राहिलो अगं माझ्याकडनं राहिलं अगं, ध्यानातच नाही राहिलं.
राहिलं
तरी म्हणतोय काहीतरी राहिले. दोन वस्तू सांगितल्या त्यानं. काय आणलंय? आईस्क्रीम आणि हेच आणलं तेवढं. कोण राहिलं अगं, लेकराला सांगितलं होतं
जाऊ दे आता काय करायचं.
गुलाबजाम आणा उद्याच्याला आणे ना.
होय
ठेवा काढून फ्रीज मध्ये ठेवू.
वांगी फ्रेश आहे का नाही एकदम नंबर एकची?
हो मग
तुला आवडतं ना वांग?
हो, मला लय छान लागतं खायला.
वांग आणि टमाट्याची चटणी आवडते दर्शन यशला, म्हणून टमाटे आणली ती.
भाकरी चांगलं कालवण करून छान लागतं ते.
आणि कच वांग खातीस ना तू, दात पडते बरं का कच्या वांग्यानं पूजा? वा दात किडते तर पडते तर खरे नाही, तुला खोटं वाटत असेल.
हो, दात किडले तर माझं ते माझं दात किडलेलं आहे त्याच्यामुळे तर
होय, त्यांनाच किडले ते मग वांग खाऊनच, आहे का नाही?
काय हत्ती गेला आणि शिपूट राहिला म्हणायचं.
म्हणजे
आता कधी पडलेलं आहे ते लग्नाच्या आधी दुधाचं दात मध्ये ते काय उगवलं ती पडले झाडा, दुसरे जे उगवले ते डायरेक्ट किडल्यात उगवले.
बारक्यापणी म्हणून लय चॉकलेट आणि गोळ्या खायच्या नसते.
चॉकलेट नाही हो, नाही खाल्ली चॉकलेट.
मग वांगी खाल्ली का तू?
वांगी खाल्ली, वांग्याच्या कालवणासंग कच्ची वांगी. हे बघ कसलं दिसतंय डगजून.
छान आहे. बरीच खा आवडते का तुला
होय आवडते.
मोठ्या वांग्याचं?
एवढं नाही ती मोठी चांगली होती, काटाळ वांगी होती,
हा, कवळे आहे ती लसलशी काटा.
काटले होते.
हरभऱ्याची भाजी मंडळी कोणाकोणाला आवडती सांगा बरं. हरभऱ्याची भाजी खायला खमंग लागते एकदम. मला का नाही गरगटी असल्याने असते का नाही पातळ भाजी वाळलेली, ते आवडते हरभऱ्याची. तुला कसली आवडते?
मला ओली भाजी आवडते कालवणाची.
होय का?
हम्म. मला ओली भाजी आवडते. मला शेपाळी एक आवडते, माझी फेवरेट भाजी.
शापूची भाजी नाही की आता उन्हाळा चालू आहे, येतच नाही.
होय, पण मी माझं सांगितलं हो, मला मला आवडती भाजी ती सांगितली.
मग जेवण केलं का कारभारने?
होय, तुमची वाट बघून बघून
हम्म, काय सांगते
मग
तुला? तर जेव म्हणलं होतं म्या. बायको
पोटभर झाली.
दीड वाजता तर वाट बघत होती माझी जेवणाची. होय का?
अहो
एवढा त्याग, एवढा जीव.
कशा जेवण जीव दमला होता वय, आराम होता म्हणून.
होय,
हा अरे टमाटर कशात भरू?
टमाटे फ्रीज मध्ये खालच्या भांड्यात भरायचे.
बघा बरं आहे का रे,
हे असं आहे बघा, हे बघा, ही गृहिणी आणि विचारणार कोणाला? मला.
बघा की बघा की तिथं रिकामं आहे.
हाय की रिकाम हे? हो हो आहे. या टोमॅटो
जा बघा तिथे.
मी होतो अशी कामे लावती मला.
हो
तिच्या तिच्याजवळ बसले ना की अशी कामे लावते.
मग आता बसला
लिंबू लिंब न्यायचे का सरबताला कोणाला?
लिंब आहे का लिंब आहे का दरवाजाच्या त्याच्यात बघा आहे का रिकामं.
लिंब पाहिजे ते का? दरवाजात नको, खाली टाकू, भरपूर आहे ते. हम्म,
हा
आणि ती बोळ पडलेली ध्यान ठेव कोणी ह्याला टमाट्याला.
नाही, ती ह्याच्यात बसायचं.
ती
अहो खाली फ्रीज मध्ये बसायचं ना, हीच ठेवायचं.
ती ठेवायचं का? ती नाही बसायचं कलिंगड एवढं खाली. आधी लिंब काढू दे. ही लिंब मंडळी सरबताला लागते ती एवढी बरं का सारखी.
कशा टाकले दरवाजा त्याच्यात टाकले होते ना.
हा, दरवाजात टाकली लिंब. आणि तिथं काय आहे? लिंबेच नाही, मिरची आहे ती. द्राक्षी खात जावं की द्राक्षी मोकळा बिचारीचा फ्रीज मोकळा झालता.
द्राक्ष लय
बरोबर आहे, काही चुकत नाही तिचं बी, आहे का नाही?
ते होतं द्राक्ष खाल्लं, द्राक्ष खाल्लं की होतं
बरं ते माझ्याकडे एक चल, मेरा खोक्या तू रखती द्या.
नको आता.
ऐसे टोमॅटो है लाल भडक, ऐसे फुटे टोटे नाही ना?
नाही का आता कॅरी बॅगच नाही अहो, मोठी पात ठेवायला तयार करून.
घ्या वता. कशाला पात नीटच करून चिरावीच असं माझं म्हणणं आहे.
राहू दे इथंच बाहेर, वाचन करायला राहू दे बाहेर.
हा हा, संध्याकाळी पात कर मस्तपैकी मोकळी.
बांगण
बेंग्यांची पाटीच ठेवतो अशीच. हा, आनंदाने राहील अशी.
हा तसंच ठेवा.
हे इथं चालेल का?
हं. हं.
आणि कोबू कुठं ठेवू?
अगं बाई, हे लय पातळ बिल बिल झालं.
हा, ती साईडला ठेवा बिलबिल. बायकोला घरकामात मदत करायची चालू आहे मित्रांनो.
हम्म.
लय बी बायकोला मदत केल्या म्हणते ती बायले आहे, माहिती आहे का?
वा काय म्हणतात माणसं, मग काय मारता का म्हणा बायकांना?
हा,
काय मारता काय मग बायकांना?
कसं म्हणते?
काम आपण खुश कसं राहील आपली बायको ना, आपण ते बघायचं असतं. लोक काय म्हणतात ते नाही बघायचं.
असं आहे का?
आता एखादं तसं काय करणार असलं आणि घरात तीच लय सगळ्यात जास्त काम करत असेल, तुम्हाला माहित आहे का कोण काम
तेवढं बी आहे बाबा.
असतं.
इथं ठेवतो कोबू.
दुसऱ्याच्या संसारात आग लावायची आणि आपला संसार चांगला करायचा.
बरोबर आहे.
हम्म.
द्या. फुलवरा बाई बाई मनमोराचा कसा पिसारा फुलला, कसा पिसारा फुलला, कसा पिसारा फुलला, कसा पिसारा फुलला का?
मोठासा
बघू दाखव कसा पिसारा फुलला.
ते काय त्या त्याच्यामध्ये काय म्हणते त्याला फ्लावर निमा तिकडे ठेवला काय?
फ्लावर आणि माहिती ठेवतो नाही ना, ते मोठी गड्डी ठेवतो त्याच्यामध्ये, टमाटे चेंबून खराब होते.
त्यात नुसती टमाटर ठेवलेत ना. बरं.
कळलं? ओके.
झालं आता काय राहिले
ती पिशवी बघ कशी हळूच खाली सरली, बघितलं?
झालं माझं काम म्हणलं.
हळूच पिशवी सरली खाली भिवून.
हं. शेंगा
ह्याला काय म्हणते ती का?
ड्रमस्टिक
हा, दर्शन म्हणतो. मला इंग्रजी येत नाही का? काय भानगड?
जशी लय येतं
लय इंग्रजी हाणतोय पोरगा बारक.
बाहेरच ठेवते, कडक आहे भाजी वाळलेली,
हा, वाळले राहू द्या बाहेरच भाजी, गरगटून करू संध्याकाळी.
त्याच्यात नुसती टमाटर येते ना.
ह्याला टावेलात ओलं करायचं कलिंगड्याला. फ्रीजमध्ये ठेवल्यास हानिकारक होतं. टावेल गार करायचं आणि टावेलामध्ये गुंडाळून ठेवायचं आणि ते आत्ता खायला पाहिजे होते मेन उन्हाचं.
आता काय गार लगे झाले का? गरम झालं लागतंय.
पाच चुकल की का बाय? हम्म ह्या दोन्हीवर मिळून एक टावेल जा चल.
राहू दे काय त्याच्याला तर काय हातच
समोसा कधी खाताय?
हे सांगता थोड्या वेळाने.
गार होत्याला. हा आणि तसंच मंडळी पूजाला खायला कलिंगडी बी आणले. आता उन्हाळा चालू झालाय आणि उन्हाळ्यात कलिंगड छान वाटतं खाल्ल्यावर, आहे ना ग?
हो, पाण्याची कमी असते शरीरात उन्हाळ्याची, त्याच्यामुळं
गार गार लागतं ना? आणि कलिंगड्यात किती टक्के पाणी असतं म्हणती? हा
लय टक्के असतं, लय टक्के,
कलिंगड्यामध्ये सत्तर पंच्याहत्तर टक्के पाणीच असतं.
सत्तर टक्के पाणी असतं आपल्या शरीरात बी तेवढंच असतं.
हा हा तुला येतच नाही, आधी म्हणलेले टक्के असतं. हा हा आणि मी सत्तर म्हणले पुन्हा म्हणते येत आहे मला, आहे का?
मी सत्तर टक्के मला माहित होतं तेवढंच असतं पाणी,
हा घ्या झाडून मग.
पण म्हणलं तुम्हाला राग येईल म्हणून म्हणलं जाऊ.
हो ना, मी स्वतःला अडाणी सिद्ध करतेस का? आणि हे कपडे टाचायला नेलतं, शर्ट शिवलं होतं, चार शर्ट शिवलं होतं. तर भावनेच्या भरात माप जरा ढगळं दिलं, ते ढगळं झालं शर्ट सगळं. ते आज आज टाचून आणलो.
तुमची आता हवा आहे तुमची
हवा म्हणजे
चांगली.
तुझा तर दुरळ आहे की
कशाचा बरं मी आज घातली कलरची साडी,
ही गुलाबी साडी.
ती बी आरतीने आरतीने घेतला होता जम्पर, त्याला म्हणलं ती घडी मोडायला परवा दिवशी.
हा
आहा हा.
लेकरांना उठलं की चाकूच घालत बसते त्याला बघितलं की. खरंच बळे आहे बघ कलिंगड.
अहो ही असली कलिंगड काय नाही, आम्ही ज्यावेळेस पंचवीस
सात किलो वजन आहे त्याचं, सात किलो. किती?
ही लय मोकळी आहे ती कलिंगडी, पहिलं नुसतं गोल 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 बेल्यासारखे होते आणि ते पट्या पट्याचं कलिंगड आता दिसतच नाही.
हा गोल असायची दिशी. काय खायचं बी बिहात झालंय बघ. ह्याला बी पिकायसाठी औषध सोडते, इंजेक्शन आहे त्याला.
काय कसं जरी नाही खाल्लं बी जात आहे, नाही खाल्ल्यावर बी जात आहे, खाल्ल्यावर बी जात आहे, मग खाऊन जायचं.
कसं खावं माणसाने, कसं जगावं सांगा तुम्हीच. जातंय तसंच झालं जाय.
मग काय ते उपाशी ते झाले.
<laughs> चालतंय मंडळी, उन्हाची काळजी घ्या बरं का सगळ्यांना, आहे का नाही का?
आता चांगलं गार होईल बघ. कलिंगडी सुलुंगडी खावा.
हा कलिंगडी सुलिंगडी खरबूज सरबूज माग किती बी असू द्या, पैशाचा विचार नाही करायचा, पण खायची आहे का नाही?
मग आता होईल की गार?
हा होणार ना, होणार ना. चला मग मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पूजा ग बाय कर ग,
अहो बाय.
बाय.